दारव्हा तालुक्यातील भुलाई गावामध्ये शेतकऱ्यांनी बैलपोळा सण उत्साहात साजरा केलाय. यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हापासून जवळच असलेल्या मौजे भुलाई येथे शेतकऱ्यांनी आणि गावकऱ्यांनी बैलपोळा हा सण उत्साहात, आनंदात आणि शांततेत साजरा केलाय. गावातील शक्तीची आणि भक्तीची देवता बजरंगबली यांच्या आशीर्वादाने निसर्गरम्य वातावरणात वरुण राजाच्या कृपादृष्टीमध्ये गावकऱ्यांनी पोळा सणाचा आनंद लुटला. सामाजिक ऐक्य, एकता, प्रेम, जिव्हाळा अबाधित राहण्याकरिता यंदा भुलाई गावातील नागरिक ॲडव्होकेट मनोज कावळे यांनी शेतकऱ्यांची व सर्वांची श्रमिक देवता आणि शेतकऱ्यांप्रती आदरभाव व्यक्त करत उत्कृष्ट बैलजोडी उपक्रमाअंतर्गत प्रथम बक्षीस रुपये 1001, द्वितीय 501 आणि प्रोत्साहनपर 201 रुपये असं बक्षीस देऊन सत्कार केला. यात गावातील अनेक शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला होता. तर सहभागी झालेल्या बैलजोडींचं योग्य निरीक्षण करत गावातील राजू मोहतरे आणि रमेश चव्हाण यांच्या बैलजोडीनं प्रथम क्रमांक पटकावला, तर शेतकरी बाबूसिंग जाधव यांची बैलजोडी द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली, तर प्रशांत कावळे यांनी तृतीय क्रमांक पटकावलाय. या सर्व विजेत्यांना गावातील मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम देत सत्कार करण्यात आलाय. तर या उपक्रमात सर्वांनी सहकार्य केलं असून गावात आनंद आणि शांतता अबाधित राहण्याकरिता अशा उपक्रमांची गरज असावी अशी भावना व्यक्त करण्यात आली. प्रतिनिधी अजित महिंद्रे, news today 24, Darwha, Yavatmal.